नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. विष्णूचं मोहिनी रूप. समुद्रानं अखेरचं रत्न दिलं, अमृत. धन्वंतरी अमृत कलश घेऊन किनाऱ्यावर उतरले तेव्हा देवांनी आणि दानवांनी एकच गर्दी केली. सर्वांची नजर कलशावर खिळलेली होती. अचानक एकच हल्लकल्लोळ माजला. असुरांनी धन्वंतरीच्या हातामधील कलश हिसकावला. कोणत्याही क्षणी ते अमृत प्राशन करतील असा लक्षण दिसत होतं. कोणीतरी गोड हसत होतं. रेशमासारखा मुलायम स्पर्श करत रुंझुनतं हास्य असुरांना सुकवीत होतं. तिने केसांमध्ये कमलपुष्प माळलं होतं. गोलाकार कर्णभूषण, गळ्यात शिंपल्यांची माळा. असुरांनी अशी त्रिभुवन सुंदरी यापूर्वी कधीही पाहिली नव्हती. तिचं अनुपम सौंदर्य आणि मंत्रमुग्ध झालेल्या असुरांना आपल्या हाती अमृत कलश आहे या गोष्टीचा विसर पडला. दैवी प्रतिमा. समुद्रातून विष्णूच या मनमोहक रूपाने बाहेर आला आहे हे त्यांना समजलंच नाही. मोहिनी मंत्रमुग्ध करणारी जादूगारणी त्यांच्याजवळ येऊन तिने कलशावर हलकेच टिचकी मारली. त्यामधून बेधुंद करणारा नाद येत होता. मोहिनी म्हणाली, हे अमृत मी समान वाटते. असुरांनी तिच्या हाती कलश दिला. ती देवांना अमृताचा एक एक घोट पाजू लागली. देव अमरत्व प्राप्त झालं. असुरांचं लक्ष मात्र मोहिनीकडे होतं. मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहत होते. तिच्या पैंजणाचा गोड आवाजानं त्यांची शुद्ध हरपली होती. कलशामधील अमृत संपत आलं होतं याचं भान त्यांना उरलंच नाही. एक असुर मात्र भानावर होता. स्वरभानू त्याची बारीक नजर मोहिनीवर नव्हे तर अमृत कलशावर होती. कलश हलका झालाय हे त्याच्या लक्षात आलं. त्याने ठरवलं, कपट करणाऱ्याशी कपटाने वागायचं. स्वरभानू चोर पावलांनी जाऊन देवांच्या रांगेत उभा राहिला. मोहिनीने त्याच्या मुखामध्ये अमृताचा घोट देण्यासाठी कलश वाकडा केला. तेवढ्यात असुर असुर सूर्य किंचाळत होता. त्याला ढकलण्याचा प्रयत्न करत होता. चंद्रानं उडी मारून मोहिनीच्या हातातील कलश हिसकावून घेतला. स्वरभानू आहे हा तो अमृत प्यायला. एकच हल्लकल्लोळ माजला. देव अंगावर धावून आले तसा स्वरभानू पळत सुटला. अचानक तो जागीच उभा राहिला. सुदर्शन चक्र होतं. मोहिनीने मूळ स्वरूप धारण केलं होतं. असुराचा शिरच्छेद करण्यासाठी विष्णूने मोहिनी अवताराचा त्याग केला होता.
स्वरभानूचं रक्त समुद्राच्या पाण्यात मिसळलं. त्याचं शिर आणि देह पाण्यात वेगवेगळे तरंगत होते. अचानक असुराने डोळे उघडले. मस्तक आकाशात उंच उडालं आणि देह समुद्रकिनारी उभा राहिला. ब्रह्मा सुस्कारा सोडत म्हणाले, अमृताचा परिणाम आहे, त्याला मारता येणार नाही. विष्णू, शिव कोणीच मारू शकणार नाही. काही दिवसांनी शिवाच्या मनात मोहिनीला पाहण्याची इच्छा झाली. वैकुंठाला जाऊन तो संरक्षकाला म्हणाला, मला तुझा तो अवतार पुन्हा एकदा पाहायचा आहे. तुझं स्त्रीरूप, त्रिभुवन सुंदरी. विष्णूनं पुन्हा मोहिनी स्वरूप धारण केलं. शिव मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहत राहिला. महादेवा, आपण एकच आहोत. हरी आणि हराचं पुन्हा एकदा मिलन झालं. हरिहर, शिव डोळे बंद करून म्हणाला, आणि मोहिनी लवकरच मोहन होईल. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.